आणि अजितदादा पवार चंद्रकांत पाटलांना आणि देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही चंद्रकांत पाटलांना जरा आवरा. गोरगरीब मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेतात, एक वर्ष लागेल म्हणतात. चंद्रकांत पाटील, तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या या प्रश्नामध्ये नाक अजिबात खुपसू नका आणि तुम्ही जर मराठ्यांच्या विरोधात कायम वारंवार बोलत राहण्याचं काम केलं तर येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज तुम्हाला तुमची जागा मतदानाच्या माध्यमातून दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. चंद्रकांत पाटील म्हटले, मराठा समाजाच्या आरक्षणाला एवढ्या लवकर मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही, त्यासाठी कमीत कमी एक वर्ष लागेल. आणि चंद्रकांत पाटलाच्या मनात मराठा आरक्षणाच्या विरोधातली भूमिका आहे, ती मनातली भूमिका आता त्यांच्या शब्दाच्या द्वारे स्पष्ट झाली, म्हणून ते म्हटले एक वर्ष लागते. चंद्रकांत पाटील, एक वर्षानंतर तुमचं सरकार येतं की नाही माहीत नाही, पुढचं सरकार कोणतं असेल माहीत. आम्ही तुम्हाला आरक्षण मागायला वैयक्तिक आलो नाही. आम्ही तुम्हाला 2-3 वेळा वेळ दिला, तो वेळ देऊन सुद्धा तुम्ही आरक्षणाच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतला नाही. आता मराठा समाज येणाऱ्या 20 तारखेला मुंबईला येतोय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी हरिभक्तपरायण गजानन महाराज देठे आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. बांधवांनो, आज लाईव्ह येण्याचं कारणही तसंच आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा जोमाने चालू आहे, हे सर्व श्रुत आहे. मराठा समाजाला अनेक वर्षानंतर मनोज जरांगे पाटलासारखा एका प्रखर योद्धा मिळालेला आहे, जो योद्धा कुणापुढे मॅनेज होत नाही, कुणापुढे झुकत नाही, वाकत नाही आणि मराठा समाजाचा ताठरबाना आणि मराठा समाजाचा स्वाभिमान जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या माणसाच्या माध्यमातून आता पोहोचताना दिसतोय. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला त्या लढ्याला आता यश सुद्धा येताना दिसत आहे. म्हणून तर काय 50 लाखाहून अधिक मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र त्या ठिकाणी त्यांचे पुरावे सापडल्यामुळे मिळतंय आणि मराठा समाज ओबीसी प्रवर्गामध्ये समाजाचा समावेश होतोय. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज हा न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. या समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेकांनी हौतात्म्य पत्करलेलं आहे, आपलं बलिदान दिलेलं आहे. आमच्या मराठ्याच्या अण्णासाहेब पाटलांनी, अण्णासाहेब जावळे पाटलांनी, विनायकराव मेटे साहेबांनी, देवीदासजी वडजे सरांनी जीवनभर मराठा समाजाला न्याय मिळावा, आरक्षण मिळावं यासाठी फार मोठी चळवळ उभी केली, फार मोठं संघटन मराठा तरुणांचं तयार केलं होतं, परंतु आमच्या समाजाला न्याय मिळाला नव्हता. कोपर्डीच्या घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये 58 मूक मोर्चे, ठोक मोर्चे निघाले होते, तरी माझ्या मराठा समाजाला न्याय मिळाला नव्हता. पण आता जरांगे पाटलांनी उभा केलेला लढा चांगल्या पद्धतीने पुढे चालतोय आणि मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गामध्ये समाजाचा समावेश करावा या मागणीसाठी जो काय लढा उभा केला, या लढ्याला महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांनी, भगिनींनी खंबीरपणे पाठिंबा दाखवला आणि मनोज जरांगे पाटलाचं नेतृत्व कोट्यावधी मराठ्यांनी मान्य केलंय. म्हणून खऱ्या अर्थानं हा लढा आता अंतिम टप्प्यात जाताना दिसतोय.
सरकारकडून वारंवार वेळ देण्यात येतात. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी 30 दिवसाचा वेळ मागितला, 40 दिवस आम्ही दिले तरी समाजाला न्याय मिळाला नाही. नंतर आलेल्या शिष्टमंडळानं 24 डिसेंबरपर्यंत वेळ मागितली तरी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. मराठ्यांच्या आणि मनोज जरांगे पाटील यांच्या भावनांशी खेळण्याचं काम सरकार आता करतंय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शिवछत्रपतीची शपथ घेऊन सांगितलं की मराठा समाजाला न्याय मिळणार आहे, आम्ही आरक्षण देणार आहे. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवतो, ठीक आहे, परंतु एकनाथ शिंदेच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवला आहे पण आत्तापर्यंत आंदोलन चालू आहे. पण याच महाराष्ट्रातील राज्याचे मंत्री असणारे भाजपचे ज्येष्ठ नेते, भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटलांनी एक अत्यंत चुकीचं विधान केलेलं आहे. या चुकीच्या विधानामुळे मला आज लाईव्ह यावं लागले. जरांगे पाटलांनी सांगितलं शांततेच्या मार्गाने आपल्याला लढाई करायची आणि असा शांततेच्या मार्गाने आमचा लढा चालू असताना भाजपचे नेते चंद्रकांत पाटलांनी जे विधान केलंय, चंद्रकांत पाटील म्हटले मराठा समाजाच्या आरक्षणाला एवढ्या लवकर मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही, त्यासाठी कमीत कमी 1 वर्ष लागेल. 3.5 कोटीपेक्षा अधिक असणारा मराठा समाज याच्या आरक्षणाला कमीत कमी अजून 1 वर्ष लागेल. चंद्रकांत पाटील, आमच्या मराठ्याच्या योद्ध्यानं 17 दिवस आमरण आणि कठोर उपोषण केलंय, त्यानंतर पुन्हा 8 दिवसाचं उपोषण केलंय. आमच्या योद्ध्यानं तुमच्या सरकारच्या शिष्टमंडळावर विश्वास ठेवून तुमच्या सरकारच्या त्या ठिकाणी शिष्टमंडळाच्या मध्यस्थीनं उपोषण सोडलं आणि सरकारच्या विनंतीला मान दिला आणि त्याच सरकारमधले तुम्ही मंत्री मराठा समाजाला आरक्षण मिळण्याकरता 1 वर्ष लागेल अशा प्रकारची वक्तव्य करता. या वक्तव्याचा मी सर्वप्रथम मराठा समाजाचा एक तरुण या नात्यानं जाहीरपणे निषेध करतो आणि या वाक्याच्या माध्यमातून चंद्रकांत पाटलांना काय म्हणायचंय हे माझ्या लक्षात आलंय. चंद्रकांत पाटलाच्या पोटातलं ओठावर आलंय. मराठा समाजाला न्याय मिळावा, आरक्षण द्यावं यासाठी चंद्रकांत पाटलाच्या मनात एकही टक्का नाही की त्यांना आरक्षण मिळावं. आणि चंद्रकांत पाटलाच्या मनात मराठा आरक्षणाच्या विरोधातली भूमिका आहे, ती मनातली भूमिका आता त्यांच्या शब्दाच्या द्वारे स्पष्ट झाली, म्हणून ते म्हटले 1 वर्ष लागते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊन सांगितलं आणि जरांगे पाटलांनी सांगितलं तारीख वाढून देणार नाही. आता राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊ, शिवछत्रपतीची शपथ. देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्ही लवकरच समाजाला न्याय देऊ, त्या पद्धतीने आम्ही पावलं उचलतोय, अधिक गतीनं काम चालू आहे. आणि अशा बाबतीमध्ये चंद्रकांत पाटील या ठिकाणी समाजाला डिवचण्याचं काम करतायत आणि कमीत कमी 1 वर्ष लागणार म्हणतायत. चंद्रकांत पाटील, 1 वर्षानंतर तुमचं सरकार येतं की नाही माहीत नाही, पुढचं सरकार कोणतं असेल माहीत नाही, येणाऱ्या फेब्रुवारी मार्चमध्ये निवडणुका होणार आहे आणि तुम्ही समाज आमचा शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय, 58 मूक मोर्चे, ठोक मोर्चे, एवढंच काय तर मनोज जरांगे पाटलांनी सरकारला दिलेल्या वेळेची आठवण करून द्यायला सराटी आंतरवालीला जी विराट सभा घेतली होती त्या सभेला 1.5 कोटी लोक आले होते, 1.5 कोटी मराठे आले होते. 1.5 कोटी मराठे एकत्र येऊन सुद्धा मराठ्यांच्या पोराने हातात दगड घेतले नाही, कारण मराठा समाज शांतताप्रिय आहे, संयमी आहे, संस्कारी आहे, हे आम्ही जगाला दाखवून दिलं. आणि एवढा एकत्रित आलेल्या समाजाला तुम्ही डिवचण्याचं काम करता आणि समाजाला म्हणताय की एक वर्ष लागेल. चंद्रकांत पाटलांनी मराठा आरक्षणाच्या विरोधात, मी विरोधात म्हणेल, कारण आता जरांगे पाटलाच्या शरीराची चाळणी झाली उपोषण करून. आमचे योद्धे पुन्हा उपोषण करत होते, जरांगे पाटलाला समाज बांधवांनी उपोषण करू दिलं नाही आणि मुंबईला येण्याचा निर्णय घेतला. शरीराची चाळणी उपोषण करून झाली, 22 वर्ष संघर्ष त्या माणसानं समाजासाठी केला आणि अशा त्यागी माणसाला, संघर्ष योद्ध्याला आणि मराठ्याच्या दैवताला दिलेला शब्द तुम्ही वारंवार मोडताय, पुन्हा डिवचण्याचं काम करता. चंद्रकांत पाटील, आम्ही तुम्हाला आरक्षण मागायला वैयक्तिक आलो नाही. आम्ही तुम्हाला 2-3 वेळा वेळ दिला, तो वेळ देऊन सुद्धा तुम्ही आरक्षणाच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतला नाही. आता मराठा समाज येणाऱ्या 20 तारखेला मुंबईला येतोय. जरांगे पाटलांनी बीड येथे झालेल्या सभेमध्ये स्पष्टपणे सांगितलंय की येणाऱ्या 20 जानेवारीला मराठा सराटी अंतरवालीमधून लाखोच्या नाही तर कोट्यावधीच्या संख्येनं मुंबईकडे प्रयाण करणार. आणि ज्यावेळी जरांगे पाटलाच्या आदेशानं आणि जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली कोट्यावधी मराठे मुंबईमध्ये येतील ना, त्यावेळेस मुंबईची अवस्था काय होईल हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. मुंबईतल्या लोकांची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, मुंबईच्या लोकसंख्येची घनता तुम्हाला माहिती आहे. आणि आता जरांगे पाटलांनी जर 3 कोटी मराठ्यांना मुंबईला घेऊन येण्याचा जो काही निर्णय घेतला तर 20 तारखेनंतर मराठा समाजाचं निघालेलं वादळ तुम्हाला झेपणार नाही, पेलणार नाही आणि मराठे मुंबईत आले तर तुम्हाला अजिबात परवडणार नाही. मराठा समाजाची मुंबईत येण्याची अजिबात इच्छा नाही. सरकारनं सुद्धा ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नये आणि मराठा समाजाला त्या ठिकाणी डिवचण्याचं काम करू नये. समाज बांधव मुंबईला येणं ठरलं आणि मराठा बांधवाच्या ट्रॅक्टरवाल्या मालकांना नोटीस आल्या की तुम्ही मुंबईला येऊ नका, हे शेतीचं साधन आहे. मुंबईला येण्यापासून मराठा समाजाला कोणीच रोखू शकत नाही आणि मराठा समाजाच्या वादळाला रोखायला अजून कोणी जन्मालाही आला नाही. मुंबईच काय, वेळ प्रसंगी आम्ही दिल्लीलाही सुद्धा जाऊ आणि मराठ्यांचं वादळ दिल्लीच्या राजगादीला सुद्धा धडकू शकतं, हाही भविष्य काळामध्ये विचार मराठा समाज करू शकतो. म्हणून मुंबईला मराठा समाज 3 कोटी येणार आहे. 20 तारखेला सराटी अंतरवालीमधून प्रस्थान होणार आहे. मुंबईमध्ये मराठा समाजाचा मेळावा किंवा मराठा समाजाची दिंडी पोहोचण्याच्या अगोदर सरकारनं आरक्षणाच्या बाबतीत निर्णय घ्यावा. सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी काय सरकारने भूमिका घेतली, आश्वासन दिलं, जरांगे पाटलांना शब्द दिला, तो शब्द पूर्ण करावा. आमचा राज्याच्या मुख्यमंत्र्यावर विश्वास आहे, देवेंद्र फडणवीसांवर विश्वास आहे, अजितदादा पवारांवर विश्वास आहे आणि अजितदादा पवार चंद्रकांत पाटलांना आणि देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही चंद्रकांत पाटलांना जरा आवरा. गोरगरीब मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेतात, एक वर्ष लागेल म्हणतात. चंद्रकांत पाटील, तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या या प्रश्नामध्ये नाक अजिबात खुपसू नका. आणि तुम्ही जर मराठ्यांच्या विरोधात कायम वारंवार बोलत राहण्याचं काम केलं तर येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज तुम्हाला तुमची जागा मतदानाच्या माध्यमातून दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मराठा समाज मतदानातून जर वजा झाला तर त्याचे काय परिणाम होतात हे सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे. समाजाला न्याय लवकर मिळणार आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, ते शब्द पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे. पण मराठा समाजाचे बांधव, भगिनी, दर्दिनी आत्महत्या करतायत आणि अशा आत्महत्या होऊ नये असं वाटत असेल, एखाद्या गरीब मराठ्याच्या कुटुंबावर दुःखाचं छत्र कोसळू नये असं वाटत असेल तर मराठा समाज बांधवाच्या आत्महत्या होण्यापूर्वी समाजानं आमच्या समाजाला सरकारनं न्याय द्यावा. मराठा आरक्षणाच्या विरोधात पाठवलेला कुत्रा तो सदावर्ते, त्याला शांत करावं. 2023 आश्वासनामध्ये गेले, गाजर दाखवण्यामध्ये गेले, पण 2024ला याच जानेवारी महिन्याच्या आत आणि मुंबईला मराठ्यांचं वादळ 20 जानेवारीला निघणार आहे. ते वादळ मुंबईमध्ये धडकण्याच्या आत सरकारनं योग्य तो आरक्षणाच्या बाबतीत तोडगा काढावा, निर्णय घ्यावा आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय आणि हा हक्क आम्ही सोडणार नाही. सरकार आरक्षण देणार आहे आणि जर नाही दिलं तर सरकारच्या छाताडावर बसून मराठी घेणार आहे. सरकारनं नाही आरक्षण दिलं तर मराठे छाताडावर कसं बसतात 20 तारखेनंतर कळेल, ज्यावेळी मुंबईमध्ये मराठे येतील. मराठ्यांना दहशत करायला तोडफोड करायची गरज नाही, हिंसाचार करायची गरज नाही. मराठ्यांचं एकत्र येणं हीच फार मोठी दहशत आहे. म्हणून सरकारनं मराठा समाजाच्या भावनांचा योग्य तो विचार करावा, जरांगे पाटलाला दिलेला शब्द पाळावा आणि मुंबईमध्ये 20 तारखेनंतर जो मराठा समाज पोहोचेल, जरांगे पाटील मराठ्यांचे योद्धे आमरण आणि कठोर उपोषण करणार आहे. सरकार, तुम्ही शब्द बदलल्यामुळे आमच्या योद्ध्यावर पुन्हा उपोषण करण्याची वेळ आली. आमच्या योद्ध्याच्या जीवाची चाळणी झालेली आहे. मनोज जरांगे पाटलाच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर सरकार, हे मराठे तुम्हाला घराच्या बाहेर पडू देणार नाही. ही विनंती मी समाज बांधवाच्या वतीनं करतो आणि मराठा समाजाला न्याय द्यावा ही कळकळीची हात जोडून विनंती मी सरकारला करतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.